तर चाललो मित्रांनो, इकडे विहिरीचं काम चालू आहे, तर ते पाहायला चाललो आहे. तर परत एकदा तुमचं ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आपले ब्लॉग जास्ती मोठे नसतात मित्रांनो, प्लीज सहकार्य करा, तुमचा सपोर्ट करा. <clears throat> जास्ती करून दोन किंवा तीन मिनिटाचे असतात आपले ब्लॉग. तर ब्लॉगला सपोर्ट करा मंडळी, जास्तीत जास्त आपला वॉच टाईम वाढवा आणि चॅनल फटाफट लवकरच मोनेटायझेशन करा आपला, आणि लवकरच आपण चांगले चांगले व्हिडिओ पण घेऊन येईल. आता सध्या इकडे तिकडे फिरणं कमी आहे आपलं आणि कामाची धावपळ जास्ती आहे, तर त्याच्यामुळं मला ब्लॉग पण बनवता येत नाही आहे मंडळी. तर जसे मला आजूबाजूला इकडे तिकडे फि ब्लॉग बनवायसाठी माझ्या म्हणजे कंटेंट भेटतात, मी लगेच बनवतो. तर आज मला एक कंटेंट भेटलेला आहे, तेच तुम्हाला कंटेंट दाखवणार आहे. तर चला मंडळी, तर मी आलो आहे जेसीबीकडे, बघू शकता तुम्ही मला.
इथे दोन जेसीबी आहेत चालू.
तर बघू शकता मित्रांनो, LR Machin दुरूनच कशी दिसते, तर खतरनाक बाजूला जे सी बीने काम चालू होतं जे सी बीचं. आणि त्याच्यानंतर बघा आपण जवळजवळ पोहोचलो आहे तिकडे जे LR Machin पाहिजे. बघू शकता एवढं काम केलेलं आहे LR मशीनने. विहिरी खूप सोपे झाले या टेक्नॉलॉजीमुळे, तर शेतकरीचे कामं सोपे झाले मित्र. तर हाय मंडळी, बघू शकता कसे आहेत, हां निवांत, हां सावली बघा आमची निवांत.
सात सहा दात.
मग काय मंडळी, बघू शकता तुम्ही LR Machin असे काम करतात आणि सोपे कमी दिवसात हिर होती, एका हप्त्यात हिर होती LR मशीनने.
जेसीबी संग अंकलचा मोबाईल पण वरी वरी जात आहे.
तर चला बाय मंडळी, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, सबस्क्राईब करा.